एक दोन तीन.
बघा, शेवटच्या जाळीचा जवला उचलला आणि बोट चालली आता घरी. मित्रांनो, आता आम्ही मासे निवडायला सुरुवात करत आहोत. बघा, जे आपल्याला मासे भेटले आहेत ते मासे निवडायचे आहेत, त्याच्यानंतर आपण जवला भरायला सुरुवात करू. सिमोन, कोलबीला कर, कोलबी कोलबी. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आपली बोट मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये निघाली आहे. आता मध्येच अवकाळी पाऊस पडला होता आणि या पावसामुळे, या वादळी वाऱ्यांमुळे डहाणू भागामध्ये, डहाणूच्या खाडीमध्ये खूप बोटींचे नुकसान झाले. त्याच्यामध्ये बऱ्याच बोटी एकदम बुडून गेल्या, म्हणजे त्यांचा धंदा एकदम बंद पडला. तर या बोटींना सरकारकडून काहीतरी मदत भेटेल ही अपेक्षा आहे. आणि आता पाऊस वारा संपल्यानंतर आपण पुन्हा मासेमारी करण्यासाठी समुद्रामध्ये सुटलो आहोत. आज आपण सकाळी चार वाजता घरून निघलो होतो आणि आता मासेमारीच्या ठिकाणी आपण लवकरच पोहोचणार आहोत. मित्रांनो, आता मासेमारीचे फक्त वीस दिवस बाकी आहे, म्हणजे मे महिना संपला की आपली मासेमारी बंद होणार आहे. तर या वीस दिवसामध्ये जेवढे शक्य होईल एवढे आपण मासेमारी करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्या बोटी दोन महिन्यासाठी बंद होणार आहे. तर बघूया आज आपल्याला कोणकोणते मासे भेटतात. आजच्या मासेमारीमध्ये, आजच्या दिवसामध्ये काय अनुभव येतो तो आज आपण बघणार आहोत. चला मित्रांनो, आता जाळी लावण्याची वेळ झालेली आहे आणि आपल्याला जाळी आहेत ना त्या बोटीमध्ये मांडून ठेवतो खादीमध्ये आणि ते आपल्याला वरती उसपायचे असतात. खूप मेहनत आहे, सर्व जाळी आपल्याला अशाच उसपायच्या आहेत. आता सात वाजल्यात आणि सात वाजल्यावर आपण जाळी लावण्यासाठी सुरुवात करत आहोत. चला मित्रांनो, जाळी टाकण्यासाठी मी सुरुवात केली आहे. खूप साऱ्या दोऱ्या पाण्यामध्ये टाकल्यात आणि सुशील आता सकळ पाण्यामध्ये टाकत आहे. चला, अशा प्रकारे आपली जाळी टाकायची सुरुवात झाली. मित्रांनो, अशा आपल्याला एकवीस जाळी लावायची आहेत, ट्वेंटी वन, एकवीस.
एक जाळी टाकून झाली की लगेच त्यालाच जॉईन करू, म्हणजे त्यालाच लागून दुसरी जाळी टाकायला लागते. बघा मित्रांनो, आपल्याला तीन जाळी टाकून झाले आहेत, तीन थर्माकोल दिसत आहेत, म्हणजे तीन आपल्या जाळी पाण्यामध्ये चालल्या आहेत. बघा मित्रांनो, जाळींचे सर्व थर्माकोल इथे आपण ठेवलेले आहेत. एक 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 थर्माकोल आपण जाळी लावून जाळी पाण्यामध्ये टाकत आहोत. मित्रांनो, आता शेवटची जाळी आपली पाण्यामध्ये टाकलेली आहे, ही शेवटची जाळी आहे. त्याच्यानंतर आपण दीड तास थांबणार आहोत. शेवटच्या जाळीचा थर्माकोल टाकलेला आहे. आता आपण जाळी पाण्यामध्ये सोडू आणि दीड तास थांबू. हम्म मित्रांनो, ही जवल्याची जाळी आपली शेवटची जाळी ही जवल्याची आहे, खाली सफेद वर. चला, आता आपल्या सर्व जाळ्या बांधून झालेल्या आहेत, समुद्रामध्ये सर्व जाळी लावून झाल्या आहेत आणि बोट धुवायचं काम चालू आहे. बघा समोर बोट धुवायचं काम चालू आहे. माया जाण तुझा माया ये उठा रे.
आमचे नाकवा
बंद करता बंद कर.
ज्यादा ही तीन
मित्रांनो, आता जाळी लावून झालेत आणि आता आपण नाश्ता घेणार आहोत. बटाटे आणि कोलबी आणि हे बेंडाव, कालची बेंडाव टोपली ती बेंडाव.
तर हे बघू शकता, आता फिल्टर आता फिल्टर करायला घेतलंय भैयानी.
रिफायनरी ऑइल
नवीन टेक्निक आपली फिल्टर करायची.
नवी टेक्निक, Ninja technique. बस रे माया बस, नहीं तो टेस्ट नहीं आएगा उसको. हमारे ऐसे खाते,
ऐसा नहीं, इधर गीला है, इसमें उधर गए तो
ए हमारे ऐसे होते.
बाहू तुटलं.
बुर्जी. मित्रांनो, आता जाळी खेचण्याची वेळ झालेली आहे. आता दीड तास पूर्ण झालाय आणि जाळी खेचायला सुरुवात केली. मग एका बाजूला सिमोन आहे, दुसऱ्या बाजूला मामा आहे आणि आता जाळी बोटीमध्ये खेचायला सुरुवात केली. आता जाळीची हेटी आणि वैली खेचायला सुरुवात केली. आता जाळीचा शेवटचा भाग आलेला आहे, ज्या ठिकाणी मासली गोळा होईल तो भाग आलेला आहे जवळ. काय असं तू बस माय मला गेले. बघा मित्रांनो, जाळीमध्ये पापलेट सुद्धा आल्यात. बघा पापलेट, पापलेट मासा. आणि शेवटच्या जाळीमध्ये जवला गोळा होतो. दोन दोन गोष्टी मला बस चिकडायला का नाही का नाही
बस चला.
चल की म्हणा असेल मदन. बघा मित्रांनो, जवला उचलून झालेला आहे. आता जवला मागे पलटी मारायला लागेल आणि हे पापलेट आहे ते जाळीमध्ये ओतायला लागते.
चला.
हो, चल, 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 चल.
बघा मित्रांनो, जालीमध्ये आलेले पापलेट तुम्हाला दाखवतो. बघा, पापलेट आणि हा आजचा जवला आपला. बघा, जवल्यामध्ये कर्दी सुद्धा यायला सुरुवात झाली. हा जवला आहे आपला. जवलामध्ये छोट्या साईजची कोलंबी, कोलंबीची प्रजाती असते आणि याची वाढ एवढीच असते आणि त्याच्यामध्ये थोडीशी कर्दी सुद्धा आली. कर्दी कर्दी पण दाखवतो तुम्हाला. बघा, याला कर्दी म्हणतात. कर्दी जवल्यापेक्षा मोठी होते आणि कर्दी कर्दी आणि जवला दोन्ही वेगवेगळे जाते. आंबार सुद्धा म्हणतात कर्दीला. तर बघा, हा जवला आलेला आहे आणि हे मासे पापलेट आले आहेत. कुठे कुठे बोंबील पण आले. बघा, एक बोंबील दिसतोय आणि कोळंबी पण आले. आज बोटीमध्ये पापलेट आणि कोळंबीचे जेवण बनवू, मजा येईल जेवायला. थर्माकोल आलेलं आहे. का मासे, साप आलाय, साप, विषारी साप आहे हा. चावण्याचा प्रयत्न करतो हा.
चल, एक दोन एक
एक दोन तीन.
खूप दिवसानंतर आज आपण मासेमारी करण्यासाठी आलो आहोत आणि जवला मासे चांगले आहेत. बरेच दिवस बोटी घरी होत्या कारण वारा सुटला होता आणि पाऊस सुद्धा पडत होता, त्याच्यामुळे मासेमारी बंद होती. आता वीस दिवस उरलेत, वीस दिवसामध्ये जेवढी मासे भेटतील तेवढे आपण पकडून घेऊ. साफ जवला आहे, पण जवला एकदम साफ आहे. आणि हे मासे हे मासे आपण डिझेलसाठी वेगळे करतो, म्हणजे या माशांच्या पैशामधून आपण बोटीसाठी डिझेल भरतो.
ओ गेरकर.
राम रे भाई, अरे एकी जालीमधून एक टोपलं भरेल एवढा जवला येतो सध्या. पुढे जाऊन अजून थोडा जास्त येऊ शकतो, कारण आपण जसं जसा जाली सोडतो ना तसा थोडा वेल पण होतो पुढच्या जालीना, त्याच्यामुळे पुढे जाऊन अजून वेल. आणि हा बघा मित्रांनो साप, बघा किती मोठा साप आहे. हा साप विषारी असतो. हा गेला खाली. चला जवला मारून घेऊ. मित्रांनो आणखीन एक जालीचा शेवटचा भाग आलेला आहे. हा दोन दोन ओरीत येतो, दोन दोन असं का चालते दोन चालले सोबत दोन दोन ओरीचं पकडलं.
राम रे भाई.
ये
मित्रांनो ही मासली आहे ना, ही वेगळी येते. याच्यामध्ये पापलेट, कोलंबी, बोंबील, काती, वाकटी हे सर्व मासे येतात. बघा पापलेट खूप आले. बघा दोन,
दोन.
मित्रांनो आता आपल्या चार जाली सोडून झाल्या, चार की पाच जाली सुटल्यात आणि त्याच्यामध्ये भेटलेला हा सर्व जवला आहे. जवला मस्त आहे, एकदम साफ आहे. याच्यामध्ये फक्त कुठे कुठे वाकटे आणि कोलंबी आहे बस, बाकीचा जवला एकदम साफ आहे. हा जवला आपल्याला सुकवायचा आहे. मित्रांनो बघा डोलीचा शेवटचा भाग आलाय आणि इथे पापलेट खूप सारे दिसतात. बघा एक दोन तीन पापलेट आले, पापलेट बघा मित्रांनो, पापलेट
पापलेट बघा.
एक राम दे भाई रे रे चल घेऊ दोन खालायला दिसत.
एक
चला मित्रांनो बघा जवला आतापर्यंत आपल्या चौदा जाली सोडून झाले आहेत आणि चौदा जालींचा हा सर्व एकूण जवला आहे. अजून सात जाली आपल्याला सोडायच्या आहेत. त्या जाली सोडून झाल्या की आपली बोट घरी जाईल. आणि हे बघा जालीमध्ये पापलेट आहे.
सोमत पापलेट.
कोण नाव रे ठेवलेलं आहे?
एक नंबर,
एक नंबर पापलेट आले. झूम कर.
मित्रांनो आता शेवटची जाळी आलेली आहे. शेवटच्या जाळीचा जवला आलेला आहे. बघा या ठिकाणी सर्व जवला एकत्र झाला आहे. ओय ओय ओरा ओरा ओ आता वातावरण कर सर, वातावरण कर. एक दोन तीन तुका नाही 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 घे मदन घे मदन घे मदन घे सापूसा घे मदन तवर घे त्या पैसा घे. हो बो बो आवरा एक दे मग कसं गेलं आहे ते.
ओप रे ओप घे नको लावू. ये झाली की एकीस
हो बघ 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 घे तुकडे घे बस.
घ्या मदर येते बघा.
हां
बघ
एक दोन तीन.
बघा शेवटच्या जाळीचा जवला उचलला आणि बोट चालली आता घरी. बघा आपल्या बाजूला दुसरी पण बोट होती, त्याच्या जाली अजून सोडायच्या बाकी आहे. आपल्या जाली सुटल्या, आता आपण चाललो घरी.
एक
हा घे काय ना घे.
ये ऐसी आता चलो.
हा हा फळ काय सोड. बघा जवला आपला साफ आहे सगळा. मित्रांनो आता आम्ही मासे निवडायला सुरुवात करत आहोत. बघा जे आपल्याला मासे भेटले आहेत ते मासे निवडायचे आहेत, त्याच्यानंतर आपण जवला भरायला सुरुवात करू. सिमोन कोलबीला कर, कोलबी कोलबी. बघा मित्रांनो पापलेट, खूप टायमाच्या नंतर आपल्याला पापलेट भेटले आहेत आज. आणि कोळंबी पण आहे, मस्त मोठी मोठी कोळंबी. मित्रांनो आता जवला भरण्यासाठी सुरुवात केली. आमचे मासे निवडून झाले आणि आता जवला भरायला सिमोनने सुरुवात केली. एका टोपल्यामध्ये दोन दोन टिपे मारायचे आहेत. बघा साप साप.
असे दोन टोपल्या मारल्या की पाठी मागे खेचायची धुवायला. प्रशांत ए गोपाल ओ येवर येवर सुशील सुशील ये की त्याला खेच खेच खेच. आजचे सर्व पापलेट हे खूप टायमाच्या नंतर आपल्याला पापलेट भेटले आहेत, नाहीतर आधी तर काय मासे भेटतच नव्हते. सर्व मासे आपण निवडून घेतल्यात आणि आता जवला भरायला सुरुवात केली. जवल्याचं टोपलं भरून झालं की त्याच्यामध्ये जवला साफ होण्यासाठी पाणी लावला जातो. असा पाणी मारल्याने जवल्यातील सर्व चिकटीपणा आणि मैलीपणा बाहेर येतो. ऊन भरपूर आहे आणि त्याच्यामुळे कार्पेट बांधलं वरती, त्याच्यामुळे जरा उन्हापासून बचाव होतो. हा क्या हा रिझल्ट आहे ऑलरेडी. मित्रांनो आता आमची बोट किनाऱ्याच्या जवळ पोचले. बघा हा सर्व जवला आता होडीमध्ये भरायचा आहे. आज आपल्याला तीन तीन टोपले आले, एका वाटेला तीन टोपली, अशी तीन तीन टोपली जवले चालेल. आता हा सर्व जवला आपल्याला सुकवण्यासाठी किनाऱ्यावर नेवायचा आहे.
पल पल
ठीक आहे, हे टाकून टाक.
कितना कितना
प्रशांत
ए बी माघारी माघारी
कॅमेरा दे, बोट खोलती रे. मित्र आता आम्ही जवला घेऊन चाललो किनाऱ्यावर आणि आपली बोट चालली दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे आम्ही दोन बंदरामध्ये जवला उतरवितो. आता ही बोट आपली मेन बंदरावरती जाईल आणि आम्ही चाललो या बंदरावरती समोर. चालू प्रशांत. हा बघा आजचा आपला जवला आहे. एका वाटेल तीन तीन टोपले आले, तीन माणसांचा जवला घेऊन आम्ही चाललो किनाऱ्यावर. मित्रांनो आता मध्ये जो पाऊस पडला होता, वादळी वारे वाहले होते, त्याच्यामुळे डहाणूमध्ये खूप नुकसान झाले. आमच्या इथे पण दोन बोटींचे नुकसान झाले, पण जास्त नाही झाले, जास्त नुकसान डहाणू साईडला झाले. आता वादळ वारे संपले आहेत, पावसाचं वातावरण संपलं आहे आणि आपण मासेमारीला सुरुवात केली आहे पुन्हा. वीस दिवस बाकी आहेत, वीस दिवसानंतर आपली पुन्हा बोट बंद होणार आहे, मासेमारी पूर्णपणे बंद होईल दोन महिन्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली, आजचा जवला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.